गुवा मुताचे पाय. तुम्ही बायका आंधळेपणा करत नका जाऊ, अंधश्रद्धा ठेवू नका. महाराजाले दुरून हात जोडा, पण त्याचे पाय धुवा आणि त्याचं अंग धुवा. आणि समजा अंग धुता धुता तो महाराज मुतला, मग काय त्याचं मूत पेता? महाराज झाले गाडगे बाबा, जगात महाराज नाही आता. करतात कीर्तनाला
विद्या मुळी न सोडी.
माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, महाराज कोणाले म्हणावं? अर्धपोटीला पण पोरा पोरीले जिजामातेच्या शाळेमध्ये पाठवा. अर्धपोटीला नाही तर झक मारायला पैदा करू नको.
विद्या मुळी
तुले म्हटलं काय त्या पोरीनं मध्ये पैदा कर. पैदा कराल तर शिकवा, नाही तर वाजोटेला वांजोट्या पुरला. पैदा करून जर शिकवलं नाही तर काही फायदा नाही. गाडगे बाबा सांगत अर्धपोटी रा पण पोरा पोरीला करा हातवर, गोपाला गोपाला देवकी नंदन गो.
शिकवा.
अरे हातवर करा. मी बुद्धाच्या लोकाईले सांगतो, तुम्ही हात वर केल्यानं काय हात पाय लखवा होते काय? मी आदिवासी बांधवाला सांगत, मी ख्रिश्चनाले सांगत, मी 18 पगड जातीच्या लोकाईले सांगेन, गोपालाचा अर्थ तरी मालूम आहे का? गो गो म्हणजे काय? मुलाईनं बोला किंवा मुलीनं बोला, चालू मागचा बोल नको. हा, गोपालाचा अर्थ काय आहे? हातले का पंचायत? मुलीनं बोला, एखाद्या विद्यार्थिनीनं. गोपाला म्हणजे काय? तेच आहे ना, तुम्ही देवाले समजूनच घेतलं नाही. फक्त देवा मले लेकरू दे, मी बोकर कापन, तुझ्या पोराले कापणं. गाडगे बाबा म्हणत लेकराले काऊन काप? तुम्ही बकरीले कापता, कोंबड्याले कापता. माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, किती अंधश्रद्धा वाढल्या. त्या कोंबड्या बकऱ्याले कापता कारण त्याच्यात ताकद नाही ना. एखाद्या वाघाले कापणं, तुझ्या मायनं दूध पाजलं. फॉरेस्टवाले तुझ्या उरावर येतात, वनपाल, सत्यपालचा भाऊ.
बाबू, गरीबाच्या पोरीवर कोणी अन्याय करते, गरीबाले कोणी लटकवते, त्यात ताकद आहे तर रानबोक्याले धक्का लावून पाहतो या मायनं दूध पाजलं संत. पण तेच आहे ना, गरीबाची म्हैस गर्भवती नाही राहत, मोठ्या लोकांचा हल्या गर्भवती राहते. अरे एखादा विलास जर आपल्यातला गरीबाचं पोरग मोठं होत असेल तर होऊ दे ना. तुम्हीच होता काय मोठे? माल्यावरी अन्याय असे झाले विलास भाऊ, लिमिटच्या बाहेर. 1 रुपये बक्षीस नव्हते देत माझ्या गावातले रानबोके. आता मला 20 लाखाचे पुरस्कार भेटले, 20 लाख. बदललं ना. मग मी काऊन ना देऊ लेकराईले पैसे? मी दुधावरची साय दिली तरी कमी नाही होत. मला मालूम आहे संग काही नाही जात, मेला की गेला. म्हणून मी त्या माईचा सत्कार केला जिचा पती गेला दारूच्या पायी. <clears throat> दारू पिऊन मायले मारी जवा माझा बाप.
मायले मारी दावा माझा बाप, दारू पिऊन मायले.
काही काही बायाही गलत्या करतात असं नाही म्हणत मी. आता एका बाईनं नवऱ्यालेच मारून टाकलं. का मारलं? पाहुणे आहेत काय बाई? आता आलं का स्वयंपाक करून ताई? मंगा माय, तरी मी विनंती केली की तुम्ही आता स्वयंपाक करू नका, नंतर करा कार्यक्रम संपल्यावर. काऊन माबाई कार्यक्रम ऐकायला भेटला पाहिजे. जे मेहनत करतात. आता 50 कप चहा केला, पाहुणे आलेत आणि त्याच्या संग 2 मेंबर हे होते बाहेर. धन्यवाद देतो माबाई, आपण आल्या. मी सांगितलं विलास भाऊले की बाईले बोलवा, कारण तुमच्यामुळं विलास भाऊ जाग्यावर आहे. तू जर घरी नसती तर तुही पोरगी जर्मनले नसती. अमेरिकेले आहे पोरगी, एक जर्मनले आहे. जर्मन अमेरिका म्हणजे देवाळा खुर्दन देव्हाडा बुजुर्ग नाही. आणि तुम्ही पोरीले फोन करा म्हणा लाईव्ह चालू आहे कीर्तन, सत्यपाल महाराज ऑफिशियल फेसबुक. दुबईचे लोक पाहते भीमाचे लेकर मालक कीर्तन, कारण ज्याले अक्कल आहे त्याले कीर्तन आवडते माझं. बाकीचे तर मला मारून टाक्याच्या मांग लागले. त्याले हे कीर्तन जमत नाही ना, त्याले पाहिजे पाया लागा आणि महाराजच्या संग चमचे बना. चांगली चुंगली बाई आली की मग तेवढा स्क्रीन टच, बॉडी टच.
हे झाले इतके महाराज बदमाश झाले. म्हणून तर आम्हाला तुकडोजी महाराज पाहिजे. तुकडोजी बाबा तुमने
भारत जगा दिया था, वह बात खंजरी का,
अरे ज्या ग्रामगीतेमध्ये तुकडोजी बाबाचा विचार आहे, तुम्हाला जर वाचायचं आहे तर ग्रामगीता वाचा.
वह बात खंजरी का मेरे कोल दिया था.
सत्यपालचं कीर्तन, ग्रामगीता आणि संविधान. तुमच्या गावची बाई उपसरपंच आहे कांताबाई, या ग्रामपंचायत मेंबर आहे. कोणामुळं बोला बर, सांग रे. अय बोल ना काही पांचट आहे. तुझ्या पाय लांबवले, तू तुझ्या मायले पैदा होताना असा त्रास दिला काय तुझ्या? सरळ बस ना लेखा, बस. ते पाय लंबे करून बसला. अधिक महिना होता काय तुझ्या टाइमले? ते बाय ते लेकरू चुपचाप बसेल आहे, कोणाचं आहे तर एकदम सज्जन माणसाचं पोरगा आहे. उभा राह, उभा राह रे, उभा राह. ये इकडे ये ना.
राय ये ये लवकर.
अरे तुमचे लेकरातून संदीप पाल, रामपाल, पंकजपाल माझ्या आश्रमात वर्ग घेतो मी तुमच्या लेकराईसाठी. तुले जाणून रजिस्टर देतो कोर, तुले जिंदगी बनवून आहे. तू मोठा माणूस काय न होशी माहिती घे.
हा माईक बटन चालू आहे.
तुले जर मोठं व्हायचं आहे,
माईक हातात घे तुझ्या. हा बोल
काय करावं लागेल तुले? तुले मोठं इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, तहसीलदार व्हायचं आहे, ग्रामसेवक व्हायचं आहे, काय करशील?
बोल.
डॉक्टर.
काय कर लागेल तुले?
डॉक्टर व्हायसाठी काय करावं लागेल?
अंगारा लावा लागेल काय? महाराजचे पाय दाबा लागतात ना बाई, बोल नका.
बोल नका. हा बोल.
काय कर लागेल तुले? थांब रे, बोल नका, बोल नका. हा, मला कीर्तनात अडथळे करू नका.
तो उभा असताना बोलायचा नाही कोणी.
बोला,
बोला.
काय करावं लागेल?
अरे बोल ना.
काय लेका, तुले पैदा करण्यासाठी तुझ्या बापानं तुझ्या मायनं किती नवस केले.
कोण्या वर्गात आहे?
कोण्या वर्गात आहे तू?
दुसरा.
दुसऱ्या.
मग तरी तुले काय करावं लागेल मोठा माणूस व्हायला?
बोल ना.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.